ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर आजचा व्हिडिओ आहेत ना, तर मी भरपूर अशा नवीन कुंड्या आणल्या आहेत आणि त्या मला वीस वीस रुपयालाच मिळाल्यात. छोट्याशा आहेत छान. आणि जे आता विंटरचा सीझन चालू आहेत ना, की भरपूर असे नर्सरीमध्ये वेगवेगळे फुलं असतात ना, की आपल्याला ते घ्यावेसेच वाटतात. ते फक्त विंटरच्या सीझनपुरतेच असतात, तरी ते आपल्याला हवे हवेसे वाटतात आणि आपण ते घेतोच. तर मी भरपूर असे वेगवेगळे नवीन झाडं आणलेत. बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि अस्टर पण आहेत, त्याच्यात जिरेनियम आहेत. आणि आता कुंड्यांना मी ड्रेनेजचे होल पाडलेत. साधारणतः एका कुंडीला मी चार असे होल पाडलेत. आणि आता मला प्लांट लावायचा विचार चालला आहे. तर सगळ्यात आधी मी हे जे ड्रेनेजचे होल आहेत ना, त्याच्यावरती असे जे छोटे छोटे दगडाचे तुकडे आहेत ना, ते ठेवून घेते. म्हणजे काय होतं की जे जे पाणी आहेत ना, ते आपलं व्यवस्थित ड्रेन होतं आणि मातीही जाम होत नाही. त्याच्यामुळं आपल्या जे झाडाची मुळं आहेत ना, ती खराब होत नाही. आणि त्यानंतर आपण माती वगैरे तयार करणार आहोत. तर माती साधारणतः मी चाळीस टक्के माती घेतली गार्डन सॉईल. त्याच्यानंतर कंपोस्ट घेतलं आहे, थोडंसं शेणखत आहेत आणि निमखली आहेत. सर्वांचं मिश्रण करणार आहे. थोडीशी वाळू आहेत आणि हे सगळे प्लांट आज लावणार आहेत. तर तुम्ही आता बघू शकता, अस्टरचा पण कलर खूप सुंदर आहेत, खूप छान असा कलर आहे. अस्टरचं पण एक वीस रुपयातच मला मिळालं आणि भरपूर अशा कळ्या पण आलेल्या आहेत. यामध्ये खूप कलर होते, पण मला हा कलर आवडला, मग मी हा घेतला. आणि यामध्ये पण खूप वेगवेगळे असे कलर होते, डार्कमध्ये, फेंटमध्ये. हे पण सुंदर आहे. आणि या फुलांचं खासियत असं की संध्याकाळ होत आली की हे असे छान मिटून जातात आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत हे परत उमलतात. एक तीन चार दिवस हे फुलं राहतात आणि नंतर असे सुकल्यासारखे होतात. आता मी कालच आणलेत, तर मी आता याची कटिंग करून टाकेल हे जे आहेत हे फूल. पण याचं जर बी वगैरे पकडायचं असेल ना, किंवा पुढच्या वर्षासाठी जर धरायचं असेल ना, तर हे जे आहेत ना, हे झाडावरती सुकलं ना की याचं नवीन रोप तयार करण्यासाठी उपयोग होतो. हे जर आपण असं मातीमध्ये कोकोपीटमध्ये टाकलं तर पुढच्या वर्षी हिवाळ्यामध्ये छान असे यापासून नवीन रोपे तयार होतात. तर आत्ता आपल्याला याची गरज नाही आहे, पण ज्यावेळेस विंटर संपत येईल, ह्या फुलांचा सीझन संपत येईल, त्यावेळेस आपण हे बी पकडण्यासाठी हे फुलं तसेचे तसे ठेवू, म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षासाठी बी तयार होईल. आत्ता फुलं घ्यायचे आहेत, तर हे जे सुकलेले फुलं आहेत ना, हे आपण काढून टाकणार आहोत, जेणेकरून आपले प्लांट व्यवस्थित राहतील आणि नवीन नवीन कळ्या आणि नवीन नवीन फुलं येत राहतील. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.